बोल रे.
काय बनिती?
आज गटारी आमुषा आहे. आज लास्ट दिवस आहे चिकन खायचा. चिकनची भाजी बनवते.
बरं.
गावठी कोंबडी आणली पप्पानी. मसाला भाजून घेते. थोडेसे धने टाकून घेते, आपल्या गावाकडले धने.
पप्पा आले मध्ये.
पवार साहेब, मध्ये मध्ये येते हो तुम्ही.
अगं, ते नळ चेक केलं ना, तर ओके झालं ना.
तुम्हाला भाजी मसाल्यातले खाताल का उकड बनायची?
दे. काय
नाही, तिखट नाही करणार जास्त, मसाले पण जास्त नाही, थोडे थोडे टाकणार आहे. याच्यात बसन का नाही?
बघ ना.
बघा, गावाकडचा गावरान लसूण या. आपल्या इकडं हायब्रेड लसूण भेटतो मोठ्या मोठ्याल्या पुड्या. अशा छोट्याल्या पुड्या हे गावाकडचा असा असतो गावाकडचा लसूण, गावरान लसूण खायला चांगला लागतोय. आणि आपल्या इकडे सिटीला भेटतो हायब्रेड लसूण मोठ्या मोठ्याल्या पुड्या कांद्यावर. आणि पाच सहा काजू आहेत, ते पण मी भाजीला टाकून घेणार आहे आज भाजून. आणि बाजरीचं पीठ घालणार आहे. बाजरीच्या पिठाने ना चिकनची भाजी मस्त बनत. मटणाच्या चिकनच्या भाजीला बाजरीचं पीठ घालायचं. मसाला भाजलाय, खाली उतरून घेते आता. बाकी गरम मसाले ते मी सगळे आयते बनवलेले आहेत. खाली कांदा लसूण भाजून घेतलेलं आहे. तर मी पहिली उकड बनवून घेणार आहे, मग मी भाजी बनवणार आहे. चिकन धुवून घेते. तुम्हाला धुवायचं का नाही त्याच्यातलं बिर्याणीला उलसं?
काढून घे आधी, मग बघू.
जास्त आहे मग हे पण सरत नाही आपल्याला एवढं. त्याच्यातली ना स्नेहा दिदीला संध्याकाळच्याला बिर्याणी बनवायची, त्यासाठी मी आता थोडंसं चिकन काढून घेणार आहे बिना हड्डीचं. धुवून घ्यायचं असं दोन तीन पाण्याने चांगलं. आता मोठा एक चमच तेल टाकून घेते आणि छोटासा एक कांदा फोडणीला कापलेला आहे. उकडसाठी मी थोडीशी कोथिंबीर पण टाकणार आहे.
कांदा लाल झालाय, आता धुतलेलं चिकन टाकून घेणार आहे. वाफेवर शिजून घ्यायचं थोडस. कोथिंबीर टाकून घेते वरून. बारीक गॅस करून ठेवायचं, मग आमचं पाणी सुटतं चांगलं मस्त. एक चमच हळद टाकून घेते आणि चवीनुसार मीठ टाक, एक चमच मीठ टाकून घेते, 1-1.5 चमच. आणि आता वाफेवर ठेवून देणार आहे 5 मिनिटं. परातीत वरती पाणी ठेवून झाकून ठेवायचं. पाणी गरम झालं का मग सोडायचं चिकनमध्ये. बघा पाणी गरम झाले आता. आता चिकन शिजूस तर आहे का झाकून ठेवणार आहे. टाकून घे ना.
हे बघा, उकड काढून घेतली आता.
मस्त नरम शिजले.
भगुलं तापले, तेल टाकलंय.
लसणाची फोडणी देणार आहे, कांदा नाही टाकणार. तेल तापले, लसूण टाकून घेते आणि मी थोडस बाजरीचं पीठ घालणार आहे. तवा भाजलं नाही तर आज तेलातच टाकणार आहे. लसूण लाल झालाय, मी आता पीठ टाकून घेणार आहे थोडस. तर लाल भाजायचं पीठ. आता कोथिंबीर टाकणार आहे. एक चमच हळद टाकी दे आणि एक चमच लाल तिखट टाकी दे आणि एक चमच गरम मसाला टाकी दे. काय उठलाय. आता हा वाटलेला मसाला टाकून घेते. ऍडजस्ट फॅन खरा थोडा 2 चमच आता मी खोबरं टाकणार आहे. मी एकत्रच खोबरं भाजून वाटून ठेवलेले. सगळे मसाले आयतेच बनवून ठेवले. मस्त परतले आता उकड टाकून घेणार आहे.
थांब.
तुम्हाला जशी घट पातळ तुमच्या हिशोबाने बनवायची तशी बनवायची.
असं मस्त आता पातळ असा घट, जास्त पातळ बी नाही आणि जास्त घट पण नाही, ते असं मस्त आहे. या मग गरम गरम जेवायला. चिकनची भाजी, बाजरीच्या भाकरी. भात मी मला वाटलं भाजीच आहे का?
छान आहे. थोडं थोडं घे, परत घे, थोडं थोडं. या गरम गरम चिकनचा रसा खायला गटरचा गटर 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 आमुषा.
गटारी आमुष आहे.
बाबा बघ कसे बोलतीये.
लय जोरात गटर आमुषा.
याच्यातले घे काही, याच्यातले घे पीस काही.
ते चिकन पालक लई भारी जातो सुद्धा. म्हणून माझा होकला मी ते गरम याच्यात खाल्लं ना कढीमध्ये.
पुन्हा मला
दोन्हीकडे माझे बरं, दोन्हीकडे पोळं इकडे घे, इकडे मागे. तिकडे. लय मज्जा आली मज्जा. जोरात पाहिजे.
भाजी चांगली, बाजरीचं पीठ टाकलं का मग मस्त होती भाजी.
बरोबर होते खायला.
ते बोल.
तू देऊ का याच्यात पीठ याच्यात अजून? हं? तुझ्या हिशोबाने घे, तुला काय घ्यायची. याच्यावरती परत नाही आणली वाटतं. त्याच्यात घे, मी आणली परत घे. त्यांच्या पाण्यात जेव.
बोल बोल
कांदा घेऊन ये.
चालेल.
तू खायचा दुधाचा वास येईल. आधीच वकडा काढ दिलं निर्मळ आहे.
हम्म.
ईशामुळे तिखट कमी केली.
तिखट कमीच केलं. नाही तर खायचं तिखट टाकायचं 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 वाटलं ते करून खाते कोणाचं.
बंद कर.